नमस्कार. पुण्यामध्ये पुणे महापालिकेच्या वतीने फुले, फळे, भाजीपाल्याचं प्रदर्शन जंगली महाराज रस्त्यावरील संभाजी बागेमध्ये भरवण्यात आलेलं आहे आणि हे प्रदर्शन तुम्हाला रविवारी म्हणजे दिनांक 11 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 8 ते रात्री 8पर्यंत पाहता येणार आहे. आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक असे फुलांचे मुखवटे पाहायला मिळणार आहेत. हे लाकडी शिल्प तुम्हाला पाहायला मिळेल. या वेगवेगळ्या प्रकारचं, याच्यामध्ये हनुमानाची प्रतिकृती देखील आहे, गणेशाची प्रतिकृती आहे आणि ती तुम्हाला पाहायला मिळेल. इथे बोन्साय ठेवण्यात आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बोन्साय. केवळ दगडांमध्ये बोन्साय कसा येऊ शकतं ते देखील तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. अतिशय आकर्षक असं छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये आणि छोट्या छोट्या वस्तूमध्ये देखील इथे झाडं लावलेली तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा, एक छोटंसं झाड आणि इथलं वेगळेपण म्हणजे वेगवेगळी फळं जे आहेत त्या फळांमध्ये वेगवेगळ्या आकृत्या काढण्यात आलेल्या आहेत. ते लहान मुलांना नक्कीच आवडेल. त्यानंतर आकर्षक फुलांची रचना, सजावट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या प्रदर्शनामध्ये 12 विभाग करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये विविध प्रकारच्या शोभिवंत फुलांच्या कुंड्यांची मांडणी, औषधी वनस्पतींचा संग्रह, गुलाबाची आकर्षक मांडणी, टेबल सजावट, भाजीपाला, सॅलड सजावट अशा वेगवेगळ्या असंख्य प्रकारची मांडणी या ठिकाणी आहे. हे पहा, हे उद्यान कार्यालय म्हणून अतिशय आकर्षक अशी सजावट इथे तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर पाण्याचा आवाज, तिथे व्हॅली, फ्लॉवर्स ऑफ व्हॅली या नावाने हे तुम्हाला पाहता येईल. आणि आपल्या भारताचा नकाशा वेगवेगळ्या फुलांच्या माध्यमातून साकार करण्यात आलेला आहे. आणि इथे हे पहा, हे देखील स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आकर्षक सजावट आणि औषधी वनस्पती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या नर्सरी या ठिकाणी आहेत, तिथे तुम्ही त्यातून रोपं खरेदी करू शकता. असं हे अतिशय सुंदर प्रदर्शन उद्या केवळ रविवारीच पाहायला मिळू शकतं, सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत. आणि या ठिकाणी प्रवेश मोफत आहे. आणि हे तर अतिशय सुंदर आहे. पहा, कुंडी आहे आणि त्याच्यामधून पाणी खाली येत आहे. त्या कुंडीला वरतून कुठूनही आधार देण्यात आलेला नाही आहे. लहान मुलांना घेऊन नक्की जा. या ठिकाणी हे झू तयार केलेलं आहे, प्राणी संग्रहालय, आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी तिथे ठेवलेले आहेत. असं हे आकर्षक असं प्रदर्शन महापालिकेच्या वतीने भरवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही नक्की जाऊन पहा. धन्यवाद.